काशीनाथ दाते ही इमेज कुठेच नव्हती. ज्यावेळी अजित पवारांना घेऊन पारनेरमध्ये आले आणि ती जी सभा होती ती सभा आम्ही बघितली, ना गर्दी ना तो तामझाम आणि ना काहीच नव्हतं. काशीनाथ दाते कसेच टिकत नाही हे पूर्णतः चित्र तयार झालं. नंतर विजू औटी समोर आले, नंतर संदेश कारले समोर आले. एकच गोष्ट खरं खरं सांगा, विजू औटींना उभं करणं आणि ऐन तीन दिवस अगोदर, मतदानाच्या तीन दिवस अगोदर त्यांनी माघार घेणं, हा सुद्धा तुमच्या स्ट्रॅटर्जीचा भाग होता.
दाते सर आमदार होण्यामध्ये अनेक लोकांचा त्याग आहे. विजू आवटीचा त्याग आहे, सुजित झावरे असेल, राहुल शिंदे असतील, आमचे अनेक असे कार्यकर्ते, विश्वनाथ कोरडे, सगळेच लोक एकत्रितपणे सगळ्यांना अन्न. आणि ही गोष्ट सांगायला हरकत नाही की यामध्ये विजू आवटीचा फार मोठा रोल होता. विजूला उभं करणं आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये माघारी घ्यायच्या अटीवर उभं करणं, तो तयार नव्हता आणि त्याला मी ते समजून सांगितलं.